जिल्हाधिकारी कार्यालयात भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा नियोजन समिती कटिबद्ध आहे. सन पंचवीस सव्वीसच्या वार्षिक जिल्हा नियोजन वार्षिक योजना सर्वसाधारण तसेच अनुसूचित जाती जमाती उपाययोजना यासाठी एकत्रित नऊशे पस्तीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असून या निधीच्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध विकास कामे हाती घेण्यात येत आहेत. यातून शेतकरी, कष्टकरी, दीनदुबळे, दिव्यांग, महिला यांचे जीवनमान उंचवण्यासाठी तसेच समाजाच्या सर्व स्तरामध्ये विकासाची गती निर्माण करण्याचे प्रयत्न शासन करीत आहे. राज्यातील महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी सन दोन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून आदिशक्ती अभियान राबवण्यात येणार असून महिलांचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्यांवर संवे संवेदनशीलतेने उपाययोजना करण्याचा या मोहिमेचा उद्देश आहे. कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू कमी करणे, लिंगभेदात्मक विचारसरणीला आव्हान देणे, बालविवाह अत्याचार अत्याचार निर्मूलन, महिला नेतृत्वाला प्रोत्साहन देणे आणि शिक्षण, रोजगार व निर्णय प्रक्रियेत समान संधी उपलब्ध करून देणे या अभियानाचे मुख्य घटक आहेत. ग्रामस्तरीय सहभाग सुनिश्चित करण्यासाठी आदिशक्ती पुरस्कार देऊन समित्यांचे गौरव केले जातील. त्यामुळे एक सक्षम, समतोल, हिंसात्मक समाज, अहिंसात्मक समाज घडवण्यासाठी एक दिशा मिळेल. जिल्ह्यातील नागरिकांनी या अभियानात अभियानात सक्रिय सहभाग घेऊन महिला सक्षमीकरणासाठी योगदान द्यावे असे आवाहन या निमित्ताने मी करतो. आजचा आजचा सोलापूर हा केवळ ऐतिहासिक नव्हे तर विकासाच्या दिशेने वेगाने वाटचाल करणारा जिल्हा. शासनाच्या विविध योजनांमुळे जिल्ह्यातील प्रत्येक क्षेत्रामध्ये सकारात्मक बदल घडत आहे. माझा विश्वास आहे, सोलापूर जिल्हा हा भविष्यातील महाराष्ट्रातील एक आदर्श जिल्हा म्हणून ओळखला जाईल, जिथे इतिहासाची प्रेरणा, वर्तमानाची प्रगती, भविष्याची दिशा एक एकत्रितपणे कार्यरत आहे. चला, आजच्या या स्वातंत्र्य दिनी आपण सर्वांनी एक संकल्प करूया, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, सामाजिक समरसतेसाठी आणि राष्ट्रहितासाठी एकजुटीने कार्य करण्याचा. जय हिंद.
यावेळी महसूल कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.